हिरव्यागार शेतात उभे असलेले उडीद पीक काही दिवसापूर्वी अजिबात फुले नसलेले आता मात्र पिवळ्या जर्द फुलांनी बहरलेले. 10 ते 12 दिवसापूर्वी फुलावस्था आली नसल्याने शेतकरी विजय जवादे चिंतातूर झाले होते. तसेच लोहारा टाइम्सने 2 महिने मेहनत वाया, फुल नाहीत, पीक ठेवायचं की मोडायचं या मथळ्याखाली बातमी प्रसिद्ध केली होती. शेतकरी विजय जवादे यांनी कृषी विभाग लोहारा येथे न्याय मागणीसाठी अर्ज दिला होता.
मग आम्ही तेच आता तेच क्लिअर.
तो सर पोळ्यालाच निघतो
पोळाच मुगावर होतो.
मग ते मुगाची बी काय झाली कंडिशन बघितलं की आता?
मूग. हा हा.
ते सांगितलं ना आता, तेच एक्सप्लेन केलं सगळ्या गोष्टी त्या.
हा, समजा उडदाचं बियाणं समजा असं हे म्हणतात, तर मग मुगाचं काय?
10 केले
जे प्लास्टिक कवर आहे ना,
शेतकऱ्याचा आटापिटा त्याचे दुःख समजू शकणार का?
10 फवारणी, 11 केला.
इतके खर्च करून पदरात काय पडणार,
हा, मग ते कशामुळे झालं माहितीये?
आता आता हा.
असा प्रश्न कदाचित या शेतकऱ्याला भेडसावत असेल.
मग तुमचं किती माहितीये का? किती ML आहे?
11 फवारणी केला बघा.
500 ml आहे.
फुलांनी बहरलेले उडीद
बरोबर,
ते किती बॅग
मात्र
500 ml.
टाकले तुम्ही?
शेतकऱ्याला रब्बीची चिंता.
हे 2 आहेत बघा सर, एक जी पावती नाही त्यांना म्हणलं आता कशाला तुम्ही पावती एका दिली नाही म्हणलं, दुसऱ्या दिवशी आणलं ते.
बरं, बॅगा तर दोन असतील ना?
हा, 2 आहेत, 2 बॅगा.
हा, दोन बॅगा म्हणजे तुमचं हे किती एरिया आहे, क्षेत्र किती आहे?
एक एकर, 2 एकर आहे. आणि ही 2 पडले, ही 2 आणि ही 2 पडले.
बरोबर, 2 एकर.
ते कुठं लावलंय तुम्ही?
ही
ती तिकडे कडकून आहे.
बस, बाकी काहीच नाही.
हा, ही बाकी काय नाही. आणि ही यांनी काय होतं माहितीये का?
आणि ते तणनाशक एक जे मारलंय ना तुम्ही, तणनाशक पुन्हा त्याला ते थोडं आड हे मिळालं आणखीन त्याला.
हा हा,
तणनाशकाने ते अगोदर स्टंट झाला असेल.
त्यांना विचारलं सर आम्ही, तणनाशक मारायचे आपल्याला उडीद आहे विचारून आणलंय मी.
हो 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 हो.
हा चालतंय म्हणले त्यांनी.
ते त्यात आता त्याच्याबरोबर हे
ठीक आहे, तणनाशकाने तुमचं तण गेलं, हे आलं, पण ह्याने काय होतं माहितीये का?
आणि परत
ह्याची फेज जी रिप्रोडक्टिव्ह म्हणजे फळधारणा किंवा फुलं देण्याची फेज असती, ही कमी करतं आणि पुढे
ग्रोथ करून
वाढीची अवस्था वाढवते.
वाढवतं, वाढी नुसतं माजवतं,
पाण्याची संख्या वाढवतं, पाण्याची संख्या, तिचं
ते आता सर आपल्याला काय माहिती आहे,
आणि त्यामुळं तुमचं फ्लावरिंग आता उशिरा झालं.
रुंदीकरण.
हा, उशिरा आले.
एवढंच झालं की उशिरा झालं,
हा,
आता पुढले आपल्याला रबी सापडत नाही सर.
बरोबर आहे. आता तुमचं म्हणणंही बरोबर आहे.
आम्ही एवढे ह्याच्यावर आमचं जीवन या तुकड्यावर आहे सर.
आता मी दुसरं सांगू, बरं आहे आहे तेव्हा तुम्ही नाराज होऊ नका, मी सांगतो तुम्हाला. तुमच्या ह्याच्यात हे काय पेरलंय तुम्ही मध्ये?
कोणतं
मूग मूग मूग.
ही मध्ये काय आहे?
ही मुगाची पट्टी आहेत,
हा
बरं, मुगाची पट्टी. मुगाचा दिवस किती?
मुगाचे लवकर निघते मग.
हा.
मग तो सुद्धा कसं काय?
आता इकडे मूग आलाय हो सर, इकडे इगिन पडलंय, इगिन पडलंय,
नाही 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 नाही, त्याला फुलं आहेत, त्याला
इगिन
इगिन पडलंय, याला इगिन,
हा
आमचं म्हणणं तेच आहे, इगिन
हा इगिन आहे, याला फवारणी केली नाही, याला
तेच आहे.
इगिन तसंच ज्या
मुगाला फवारणी.
मुगाला फवारणी नाही, जसं ह्याला फवारणी केली तेव्हा मुगाला पडलीच ती.
मुगाला पडलंय ना तसंच याला पण आहे.
मुगाचं सुद्धा ड्युरेशन त्यामुळे वाढलं, नाही तर मूग तर आज दिसत सुद्धा नाही शेतामध्ये.
निघून गेले, शेताच्या बाहेर निघायला पाहिजे होतं.
नाही, आमच्या हलकी जमीन असल्यामुळे आमची पिकं काय तसे सर आज येतच नाही
उलट हलक्या जमिनीमध्ये तुम्हाला सांगतो पिकं लवकर येतात.
लवकर.
आणि
याबाबत शेतकरी विजय जवादे यांनी कृषी विभागाकडे न्याय मागणीसाठी अर्ज देताच कृषी विभागासह बी बियाणे कंपनीचे प्रतिनिधी यांनी प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या शेतात जाऊन पाहणी केली.
कृषी विभागातील अधिकारी तसेच बी बियाणे कंपनीचे प्रतिनिधी यांनी पिकांची सद्यस्थिती पाहणी तपासली. पाहत रहा लोहारा टाइम्सवर.
आज फुल तक्रार दिलो त्यावेळेस फुल सुद्धा नव्हतं ना, काही पण नव्हतं आणि आता फुल दिसू लागलेत. पण ही सक्सेस नाही, ही शेंग माझ्या पदरात येणार नाही. ही शेंग म्हणजे ही सोट शेंग, ह्याच्यात दाणा बिलकुल भरणार नाही. आणि माझी पुढली पीक लांबणीवर गेलं, मला पुढे पाणी नाही, पाण्याची कमतरता असल्यामुळं मला ही उडदाचं पीक लवकर होत येत आहे म्हणून मी पेरलो. 2.5 ते 3 महिन्याचं पीक आहे कालावधीत आणि ही आज ही
आपण इथं निर्मल सीड्स या उडीद बियाणाचा प्लॉट बघितला उडीदचा. त्याच्यामध्ये जे काही शेतकऱ्याचं म्हणणं होतं की त्याला फुलं लागले नाही किंवा शेंगा लागल्या नाही, तर आज 26/8/2025 रोजी आपण जो प्लॉट व्हिजिट केला सदर शेतकऱ्यांच्या तक्रारीच्या नंतर, तर तिथं असं दिसून आलं की त्या उडदाच्या प्लॉटमध्ये झाडांना जवळपास प्रति झाड 70 ते 80 फुलं आहेत, 20 ते 25 सरासरी शेंगा लागलेल्या आहेत. आता हा फक्त याच्यामध्ये एक जी काही चूक झाली शेतकऱ्यांकडनं म्हणा किंवा काय, तर ती म्हणजे उडद पिकाचे कायिक वाढ ही जास्त वेळ वाढली. ती कशामुळे वाढली, तर शेतकऱ्यांनी जीएचा फवारा, या वाढ संजीवकाचा फवारा त्याच्यावरती दिला आणि त्यामुळे काय झालं, पिकाची कायिक वाढ ही जास्त दिवस चालली आणि त्यानंतर तिथं फुलोरा यायला हा उशीर झाला. हा फुलोरा हा उशीर आला म्हणजे त्याच्यामध्ये बियाणाचा हा कुठलाही दोष हा निर्मल सीड्सच्या बियाणामध्ये नव्हता, हे तिथं सिद्ध झालं. आणि आता फुलोऱ्यात पीक आहे, त्याला शेंगांची सेटिंग झालेली आहे आणि भविष्यामध्ये त्या शेंगा चांगल्या वाढतीलही. एवढंच की त्यांचं क्रॉपचं ड्युरेशन जे आहे ते वाढलं. दुसरं
पुढलं उत्पन्न साधणार नाही सर, पण घेताच येणार नाही सर.
हा पण मग ही जी काही वाढ वाढली, ही वाढल्याचं कारण म्हणजे जीएचा फवारा. जीएचा फवारा शेतकऱ्यांनी कधीही उडीद मुगावरती करू नका. जीए फवारत असताना चांगला सल्ला घ्या, कुठल्याही पिकावर फवारत असताना सल्ला घ्या आणि सल्ल्याशिवाय ग्रोथ रेग्युलेटरची फवारणी ही कुठल्याही पिकावर करू नका, हे मी या माध्यमातून सांगतो.
कंपन्या तुम्हीच करणार सर.
धन्यवाद.
कंपनीच्या अधिकाऱ्यांनी मात्र शेतकऱ्याला धीर दिला आहे. फुलावस्था उशिरा आली तरी अंतिम उत्पन्नात काही फरक पडणार नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
उडीद पिकाची उशिराने आलेली फुलावस्था एकीकडे शेतकऱ्याची चिंता वाढवत असली तरी अधिकारी मात्र उत्पादनावर परिणाम होणार नसल्याचा विश्वास व्यक्त करत आहेत.
पूर्ण पानं गळून पडलं ते खाली. ह्याचा उपयोग काय आहे? आता त्याची कालावधी संपली. 3 महिन्याचं एक, 2 ते 3 महिन्याचं पीक आहे, 2.5 महिन्यात ते 3 महिन्याचं पीक आहे. मग ह्याच्यानंतर आम्ही पुन्हा घ्यायचं कधी? हा? रबीचं पीक घ्यायचं कधी आम्ही?
हा 65 दिवसात निघालाच पाहिजे.
हो,
पोळ्याला मूग निघूनच पोळा साजरा होतो एक जनरली.
जनरली सगळ्या शेतातला निघून जायला पाहिजे होता ते. आता इथून पुढे फलधारणा होईल त्याला.
शेतकऱ्यांची धारणा काय आहे? मूग काढायचा, पोळा साजरा करायचा. ही सगळ्या महाराष्ट्रातली पूर्वीपासून आलेली चूक असेल तर ते आपण हे करतो.
हो हो
आणि अजून एक आहे, मला ते आपण पिशव्या पुढे
बरं, आता यांचा असा विषय बरं का, ह्याला जर आता फवारणी घेतली आपण तर या शेंगामध्ये दाणे भरतील का?
बिलकुल भरणार.
का
नाही नाही नाही
कालावधी निघून गेल्यामुळे म्हणतात.
नाही, कालावधी आता तो लांबला तुमचा फक्त जीए मुळे,
3 महिन्याचं पीक जे सांगताय आपण.
म्हणजे आता कसं माहिती आहे का,
GA3 मुळे लांबला
GA3 मुळे कालावधी लांबला आणि ते जे लेट सोईंग वाल्याला उत्पन्न येतात तसं ते याला पण सेटिंग होणारच.
लांबला. हे पहा आता
पण याला कीटनाशक आणि बुरशीनाशक देणं गरजेचं
गरजेचं
गरजेचं आहे बस.
गरजेचं आहे.
गरजेचं, डेफिनेटली.
कीटनाशक म्हणजे तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला सांगतो इतका अटॅक होता इथं, त्यामुळे फुलगळ झाली.
कीटकनाशक.
दुसरं जरी लागले असेल तरी हा म्हणतोय मी, कारण तुम्ही पाला मला फक्त प्युअर दाखवा, सगळा पाला खाल्लेला आहे बघा.
हो हो.
18.
ही एकरी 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 आपलं 12 किलो पडलं बा टोटल.
हा, एकरी किती किलो बियाणं वापरता?
2 एकरला, ही 2 एकर आहे.
6 किलो रेट.
6 किलो ते.
हा हा 12 किलो पडलं बघा.
सीड रेट 6.
म्हणजे ही 2 बॅग आहे आणि ही 2 बॅग आहे, 12.
म्हणजे हे तुमच्या जिथं दोन संपल्या तिथे हे चालू केलं तुम्ही.
हा, असं झालं.
हा, म्हणजे सुरुवात तुम्ही हे नाही केली, जिथं संपल्या वापरल्या.
हे दोन्ही बॅगा कंटिन्यू वापरल्या असतील ह्या,
हा,
हा, ते तिकडे वापरता.
नंतर हे पुन्हा
हे असं तडकून असेल कुणी तर असेल, पण ही 2
हा नाही
रिअल फॅक्ट सर माहिती आहे का? ज्या
फुलं आली नव्हती बरं का खरं.
हा,
अर्ध
दिवशी रिअल फॅक्ट
त्यांनी दाखवले.
दाखल केला त्यावेळेला.
मी स्वतः आज आल्या आल्या बघितलं, मला खूप आश्चर्य वाटलं.
हे पिरियड कशामुळे एक्सटेंड झाला?
मी तुम्हाला कशामुळे झालंय, मी तुम्हाला आल्या आल्या फक्त
GA3 चे GA3 व्हेजिटेटिव्हला हे करताना यानंतर हा म्हणजे
घर्षण करतोय पुढं. हा,
एकच बघितलं, मी तर काही प्लॉटवर
आणि बघा हे
प्रमोटिंग.
रोज नाहीये.
मुगामध्ये पण मार, आता मुग पोळ्याला निघून जातो
हा 350 किलोमीटर आम्ही आलो की बाबा नको,
होय,
आणखी शेंगा आता फुलं येले त्याला पण.
आपण शेतकऱ्यांसाठीच करतोय
किती झालं?
हो हो हो.
सगळेजण.
नाही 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 नाही, हे
सांगतोय इकडे या, तुम्हाला सांगतो तुम्ही इकडे तर या.
नाही, ते जाऊ दे, ते.